मंडळी, आजच्या तारखेला जर तुम्ही खरंच कुणाला रिअल हिरो म्हणू शकाल तर तो म्हणजे सचिन तेंडुलकर. यांनी आपल्या 32 वर्षाच्या पब्लिक लाईफमध्ये आणि 24 वर्षाच्या क्रिकेट करिअरमध्ये कधी सरोगेट ॲड केलेले नाही. गुटखा कंपनीने त्यांना म्हणाल तेवढा पैसा ऑफर केला होता, पण सचिनने त्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. मंडळी, 1996चा क्रिकेट वर्ल्ड कप, त्यावेळेस बीसीसीआय एवढी श्रीमंत नव्हती आणि खेळाडूकडेही फारसे पैसे नव्हते. त्यावेळेस विल्स नावाची सिगारेट कंपनी संपूर्ण वर्ल्ड कप स्पॉन्सर करत होते. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या वर्ल्ड कपमध्ये सचिन विना स्पॉन्सर केलेल्या बॅटने खेळला आणि दमदार खेळी सुद्धा खेळली. आजही जर ती बॅट पाहिली तर दिसेल की त्यावर एकही स्टिकर लावलेला नाही, परंतु बाकीचे सगळे खेळाडू मात्र जाहिरातीसाठी तयार झाले होते. मंडळी, एवढंच नाही तर त्यावेळेस युबी ग्रुपने सचिनला 20 कोटीचं ऑफर दिलं होतं, पण सचिनने एका सेकंदात ते नाकारलं. एवढंच काय तर IPL मध्ये देखील जेव्हा प्लेयर्सना मॅन्युअल कमिशन म्हणून सरोगेट ॲडमधून दिलेला पैसा वाटला जात होता, तेव्हा देखील सचिनने अशा पैशामध्ये हिस्सा घेण्यास नकार दिला होता. मंडळी, आता प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही सांगा की सचिनला क्रिकेटच्या दुनियेत कोणत्या नावाने संबोधलं जाते?